You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
हजरत सय्यद हाजी हमीद शाह रहमतुल्ला आले यांचा संदल उरूस हाजी हमीद ताकिया ट्रस्टच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा. शहरातील सावेडी भागामध्ये सिव्हिल हडको येथे हजरत सय्यद हाजी हमीद शाह रहमतुल्ला आले यांचा संदल उरूस निमित्त राजेंद्र कोठारी महाराज आणि पारनेरचे विजय आवटी, तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कोकरे यांच्या हस्ते चादर अर्पण करून जगामध्ये शांतता अबाधित राहावी यासाठी प्रार्थना करण्यात आली. तर मोठ्या उत्साहात संदल उरूस साजरा करण्यात आला. या संदल उरूस निमित्त दर्ग्यामध्ये धार्मिक प्रवचन करण्यात आले. तर सावेडी सिव्हिल हडको येथे हजरत सय्यद हाजी हमीद यांच्या दर्ग्यावर महाप्रसाद वाटप करण्यात आले. तसेच संदल उरूस निमित्त दर्ग्यावर आणि परिसरामध्ये आकर्षक अशी रोषणाई करण्यात आली होती. यावेळी उरूस निमित्त भव्य महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. तर दर्ग्यामध्ये कव्वालीचा देखील कार्यक्रम ठेवण्यात आला होता. हजरत सय्यद हाजी हमीद रहमतुल्ला आले यांचा संदल दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याप्रसंगी सर्वधर्मीय भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. याप्रसंगी हाजी साबीर अली, राजेंद्र कोठारी महाराज, तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कोकरे साहेब, पोलीस उपनिरीक्षक मुजावर साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माणिकराव विधाते, माजी महापौर अभिषेक कळमकर, नगरसेवक कराळे, पारनेरचे विजय आवटी, सय्यद गालिब अली, चकलांबा शरीफचे मौलाना आदींसह भाविक भक्त हजारोच्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर साबीरभाई शेख आणि माझं तसं लहानपणापासूनचं नातं आहे आणि आत्ताच आपल्या सन्माननीय वक्त्यांनी सांगितलं की भारत हा असा देश आहे की जिथे जात पात पंथ भेद गुण्या गोविंदानं नांदतो. मी तर म्हणेन की जात पात पंथ भेद हा माणसानं निर्माण केलेला विषय आहे. भगवंतानं, अल्लाह तालानं, येशू बाप्पानं, झुलेलालनं सगळ्यांना मानव म्हणून जन्माला घातलं आणि या मानव म्हणून जन्माला घातलं म्हणून मानवाची जी माणुसकी हा गुणधर्म आहे, हा गुणधर्म या भारतामध्ये आपल्याला पदोपदी पाहायला मिळतो. जात पात आणि पंथ भेद हा विषय आपण निर्माण केला, मात्र या निर्माण केलेल्या विषयातनं देखील जेव्हा साबीरभाई शेख सारखे की जे कुठलाही धर्म, जात पात पंथ भेद पाळत नाही आणि येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक गांजलेल्या त्रासात असलेल्या व्यक्तीच्या मदतीकरिता कुठलीही जात पात न पाहता उभे राहतात मदतीला, हेच खरं या भारताच्या भूमीचं वैशिष्ट्य आहे.
खरं तर मी सुद्धा जातीनं जैन आहे आणि ते मुस्लिम आहेत, परंतु जात हा विषय कधी आमच्यामध्ये आलाच नाही, कारण आम्ही फक्त माणुसकी पाळतो आणि या माणुसकीच्या नात्यानंच बाबांच्या या उर्सानिमित्त आपण सर्व इथे उपस्थित आहोत. सर्व जाती धर्माचे लोक आपण इथं उपस्थित आहोत. हेच या भारताच्या यशाचं गमक आहे, या यशाचं सूत्र आहे. मी बाबांच्या चरणी आजच्या या शुभदिनी इतकीच प्रार्थना व्यक्त करतो की साबिरजीभाई शेख व त्यांच्या परिवाराच्या माध्यमातून जास्तीत जास्त सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक सेवा घडो आणि इथे येणाऱ्या प्रत्येक रंजल्या गांजलेल्याला योग्य तो मार्ग प्राप्त हो, हीच मी आजच्या या शुभदिनी प्रार्थना व्यक्त करतो. आणि साबीरभाईंनी मला इथपर्यंत बोलवलं, इतकं मोठंपण दिलं, त्याबद्दल मी त्यांचा शतशः ऋणी आहे. खरं तर मैत्रीमध्ये नो thanks no sorry असं असतं काहीतरी, मात्र तरी देखील एक फॉर्मॅलिटी असते आणि म्हणून मी हे दोन शब्द बोललो. मी आज खरं पाहायला गेलो आणि सांगायचं ठरलं, या भारत देशामध्ये राहणारा प्रत्येक जण भारतीय आहे आणि भारतीय हीच सगळ्यात मोठी जात आहे. याहून दुसरी कुठलीही जात पात पंथ भेद आपल्यात नाही, म्हणून आपण 18 पगड जाती गुण्या गोविंदानं या भारतामध्ये राहतो. आणि म्हणूनच माझी बाबांच्या चरणी हीच प्रार्थना राहील, आजच्या या अस्थिर अगदी अराजक माजलेल्या या जगामध्ये जर आपल्याला खऱ्या अर्थानं शांतता हवी तर आपण भगवंताच्या, येशू बाप्पाच्या, अल्लाह तालाच्या, झुलेलालच्या, मग स्वरूप कुठलंही असेल मात्र ऊर्जा आणि ताकद एकच असते. ज्याप्रमाणे तुमची आणि माझी आई वेगळी, मात्र तुमच्या आईच्या मनात तुमच्याबद्दल असलेलं प्रेम आणि माझ्या आईच्या मनात माझ्याबद्दल असलेलं प्रेम यात कुठेही तीळभर कमी नसते. असं स्वरूप भगवंताचं असतं. जरी स्वरूप वेगळं असलं तरी भाव तो फक्त आणि फक्त मातेचा असतो. आणि म्हणूनच आपल्या या भारतामध्ये आपण सर्वजण गुण्या गोविंदानं भारतीय म्हणून राहतो आणि म्हणूनच आज आपण अख्ख्या देशामध्ये, अख्ख्या जगामध्ये एक महासत्ता म्हणून आपण उदयाला येतोय. आपण पाहिलं असेल जगामध्ये भारताचं स्थान आज कुठे आहे आणि त्याला या सर्व जाती पाती पंथ भेद एकत्र येऊन जेव्हा आपण कामाला सुरुवात केली तेव्हाच खऱ्या अर्थानं आपल्याला हे महासत्तेकडे जाण्याचं पहिलं पाऊल पाडण्याचं सामर्थ्य प्राप्त झालं. बाबांच्या चरणी इतकीच प्रार्थना आहे की भविष्यामध्ये जसं साबेरजी भाईंच्या परिवाराच्या माध्यमातून तसंच नगर शहरातल्या प्रत्येक नागरिकाच्या माध्यमातून, भारत देशातल्या प्रत्येक नागरिकाच्या माध्यमातून असं कर्म घडो की जेणेकरून आपला भारत हा जगामध्ये अव्वल एक नंबर ठरेल. आणि हे आपण करू शकतो, फक्त आपण मनात आणलं पाहिजे. मी इथे मला बोलवलं, दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी साबेरजीभाई शेख यांचं शतशः ऋणी आहे. जय श्री.
देशापैकी एकच असा देश आहे की ज्याचं नाव भारत आहे. या देशामध्ये अनेक जाती धर्माचे लोक खरं तर गुन्ह्या गोविंदा नांदतात. प्रत्येकजण आपल्या ज्या भावना असतात ते व्यक्त करण्यासाठी आपल्या दर्ग्यामध्ये जातात, मंदिरात जातात, चर्चमध्ये जातात, गुरुद्वारामध्ये जातात आणि म्हणूनच सगळ्या देशामध्ये भारत देश हा एक वेगळा देश आहे. आज या ठिकाणी सुद्धा आपण जर पाहिलं तर आपण अनेक प्रकारचे लोक या ठिकाणी उपस्थित आहोत आणि आमच्याकडेच पाहिलं तर अनेक पक्षाचे लोक सुद्धा या ठिकाणी आहेत. हे तर हे भारताची खासियत आहे की मंदिर मस्जिदमध्ये मात्र सगळे ते एक होतात. आता विजूभाऊंनी त्यांचा स्वतःचा अनुभव सांगितला. आमच्या आणि जसे अभि म्हटला की दादांच्या आणि त्याचे संबंध होते, तसेच आमच्या आणि यांचे सुद्धा फार जुने संबंध आहेत. माझ्या शेजारी अमित आहे. अमितमुळे थोडंसं जास्त गरवा वाढला आहे. शाबीरभाईला जेव्हा आमची आठवण येते तेव्हा आम्हाला ते जेवायला बोलवतात आणि त्यांचं एक दिवस जेवण केलं म्हणजे खरं तर 8 दिवसाची आमची भूक ही मिटत असते. या ठिकाणी खरं तर आमचे राजूर सुद्धा आहेत, त्यांचा मी इथं जावई आहे. अशा प्रकारचं सुद्धा एक आमचं नातं आहे आणि हेच खरं तर आपली कमाई असते की जेव्हा लोक आपल्याला प्रेमाने बोलवतात आणि कार्यक्रम सुरू सुद्धा जेव्हा फोन करतात, हीच आमची दौलत आहे असं मी मानतो. आणि आज या ठिकाणी दर्ग्यात बोलवलं, बाबांचा तर खरं तर मला खूप मोठा आशीर्वाद आहे. कसल्या प्रकारची मला चिंता नाही असं मला वाटतं. मी स्वतः एक धन्यवाद.
दर्ग्यामध्ये आज आपण सर्वजण अतिशय आध्यात्मिक या पवित्र ठिकाण लहानपणापासून आम्ही बघत आलेलो आहे. याचं कारण असं आहे की 72 साली ज्यावेळेस पहिल्यांदा माझे काका आदरणीय दादाभाऊ पळणकर साहेबांनी या परिसरातून निवडणूक लढवली होती नगरपालिकेची, त्यावेळेस प्रचाराचा नारळ फोडून तुम्हाला सांगता येईल तर त्या ठिकाणी इथून नारळ फोडून इथून दर्शन घेऊन समोरचे उमेदवार फार तगडे होते आणि आमच्या दादांकडे फक्त गवळेचा एक टांगा होता आणि त्याच्यावर प्रचार करून या बाबांच्या आशीर्वादाने ते इलेक्शन त्या ठिकाणी विजय झाले. साबीरबाईंचं अनेक वेळा ज्यावेळेस आम्ही इथं आल्यावर त्यांच्या घरी या परिसरात, तर आता त्यांचं घर वात्सल्य इथंच आहे, अनेक चमत्कार सांगितलेले आहेत अनेक जणांना. आता विजू भाऊंनी एक सांगितलं, असे अनेक जणांना वेगळे वेगळे म्हणजे अतिशय वेगळे वेगळे अनुभव आलेले आहेत. तर एक प्रत्येक ठिकाणाचं देवाचं एक वेगळं वेगळं महत्त्व प्राप्त झालेलं असतं. फक्त आता आमच्यासारख्या तरुण पिढीने हे आध्यात्मिक याच्यामध्ये जाऊन, तुम्ही सर्व सिनियर मंडळी आहेत, तर भविष्यात हे आमच्यावर जबाबदारी आहे की देवाचं कार्य कसं पुढं न्यायचं. साबीरबाईंचा मुलगा सोनू असेल, धाकटा मुलगा असेल, ते पण ह्या कार्यामध्ये अतिशय मग्न असतात. आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी साबीरबाईंनी बोलवण्यापेक्षा, निमंत्रण देण्यापेक्षा आम्हाला नुसतं निरोप आला आणि आम्ही या ठिकाणी आलो, आनंद झाला, एवढंच बोलतो. धन्यवाद.
आज दिनांक 7 रोजी इस्लामी धर्माप्रमाणे शबे मेराज असून सय्यद हाजी हमीदुद्दीन शाह रहमतुल्लाह अलैह यांचा संदल करण्यात आलेला आहे. या प्रसंगी माननीय राजूभाई कोठारी, सनातन धर्माचे मोठे संत, याचबरोबर माणिकराव विधाते सर, त्याबरोबर माझे मित्र विजय आवटी, पारनेरचे आमचे मित्र, माजी नगराध्यक्ष, तसेच सगळेच प्रमुख पाहुणे दर्ग्यावर आले आणि माझे मोठे बंधू महबूब मिल्लत चकलंबा शरीफ दर्ग्याचे सज्जादा हे कार्यक्रमचे अध्यक्ष म्हणून इथं होते. तसेच राजू सेठ राजू यांचे हस्ते आणि सगळ्यांच्या हस्ते दर्ग्यावर चादर आणि देशासाठी प्रार्थना करण्यात आलेली आहे. देशातली जे व्यवस्था झालेली आहे, त्या सगळ्या जे धर्मधर्ममध्ये भांडणं चाललेले आहे, याच्यात सगळे देशासाठी प्रार्थना करण्यात आलेली आहे. शांती, आमची देशात शांती, जाती सलोखा राहावा अशी बाबाची इथं विनंती करण्यात आलेली आहे, इथं प्रार्थना करण्यात आलेली आहे. आणि मी सय्यद साबीर अली, हे जेवढे लोक आले माझ्याकडं ते सगळ्यांचा मी आभारी आहे. आणि आम्ही स्वतः दर्ग्यावर प्रार्थना केलं का आमच्या देशात शांती राहावं, हेच आमची नम्र. नमस्कार.
फर्श पे लेकर अर्श पे जाना सबके बस की बात नहीं, जाके खुदा को देख के आना सबके बस की बात नहीं। फर्श पे लेकर अर्श पे जाना सबके बस की बात नहीं, जाके खुदा को देख के आना सबके बस की बात नहीं।
बात नहीं, डूबे सूरज को कैसे पलटाना सबके बस की बात नहीं, फर्श पे रहकर अर्श पे जाना सबके बस की बात नहीं, जाके खुदा को देख के आना सबके बस की बात नहीं।
प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahmednagar.